नमस्कार मित्रांनो, आज रविवार आहे. माझ्या बायकोने आज मासे घेतले आहेत. कसले घेतले आहेत माहीत नाही, परंतु काहीतरी आतमध्ये चाललं आहे. चला पाहूया आपण. कसले आहेत गो मासे?
बांगडे आहेत बांगडे.
बांगडे फ्राय
हम्म. bangda fry.
कसे बनवत असते?
कसे म्हणजे त्यांना साफ करून मीठ मसाला लावून अ, आ, कोकम लावून त्यांना आता रव्यामध्ये भाजायचे.
कोकम आणि काय घेतलास? हे काय हे काय हे काय?
कोकम हा रवा आहे, त्याच्यामध्ये लाल तिखट आणि हळद आणि मीठ, बाकी काय नाही.
बस. चुलीवरचे मासे.
चुलीवरचे हा, गॅसवर एवढे चांगले नाही भाजत, पण चुलीवर चांगले भाजतात आणि आपण आपल्याला हवे तसे भाजू शकतो.
किती रुपयाचे आहे ते?
हे शंभर शंभराचे दहा आहेत.
वा, मस्त भाजलेले आहेत. वास मस्त येतोय. शाबास. आग पुढे कर, आग पुढे कर बाई.
जास्त आगीवर भाजायचे नाही, थोडी आग पाहिजे. जास्त आगीवर भाजले तर ते वरवर फक्त जास्त करपून जातात.
भाजले आहेत की कच्चे आहेत अजून?
हा, आता भाजत आले आहेत. हे तर भाजले आहेत, आता हे भाजायचे आहेत दोन, अजून आहेत थोडे भाजायचे.
ए बायको, झाले काय ग? भाजून झाले काय?
हा झाले.
करपले वाटतं.
नाही नाही, भाजले आहेत चांगले. आता आपण काढूया,
चल, भरपूर भूक लागली आहे, लवकर जेवण वाढ चल.
घेऊया. झालं.
किती वेळ लागतो तरी भाजायला?
दहा मिनिटं, दहा ते पंधरा मिनिटात जेवढे असतील तेवढे होतात भाजून.
आणि मच्छी फ्राय बरोबर सोबत काय? भात भाकरी.
मग भाकरी आणि मच्छी कढी पण आहे, बांगड्याचं सार.
चल लवकर जेवण वाढ, भूक लागली आहे.
हो झालं, घेऊया.